आज सकाळीच घरातली कामे उरकून निघालो बाहेर. तर निघालो होतो सरकारी दवाखान्यामध्ये, कारण चिमणीला 9व्या महिन्यामध्ये जे गोवरचं इंजेक्शन दिलं जातं ते द्यायचं आहे. चिमणीला तर माहीतच नव्हतं मम्मी इथे तिला कशासाठी घेऊन आले. ती एकदम खुश होती आणि लहान लेकरांना बघून तर एवढी ओरडत होती ना, ती तर खुश होती पण भीती तर मलाच वाटत होती, कारण बाकीची इंजेक्शन ती लहान होती ना तेव्हा तिला दिली होती. मग आता मोठं झाल्यानंतर हे पहिलंच इंजेक्शन आहे तिचं. खूप जास्त रडली तिने इंजेक्शन देताना. बाकीचं काम तर मी करून आले होते, पण राहिला होता माझा स्वयंपाक. मग घरी येऊन पहिल्यांदा स्वयंपाकाला लागले आणि आल्या आल्या काही चिमणीला झोपून दिलं नाही. म्हटलं जेवढं खेळल तेवढं तिला त्रास नाही होणार, म्हणून मी तिला लहान मुलांच्या मध्ये खेळण्यासाठी ठेवलं होतं. तशी चिमणी ना खूपच जास्त स्ट्रॉंग आहे, तिला कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही होत. म्हणजेच तिच्यामध्ये ना सहन करण्याची ताकद खूप जास्त आहे. ती मस्त खेळत बसली होती. मग नंतर आम्ही तिला ना साडी सुद्धा घातली होती, ती पण ओढणीची. आणि त्या साडीमध्ये ना तिने खूपच जास्त क्यूट दिसत होती. सगळेजण लहानपणी असेच उद्योग करायचे. मम्मी तर काही साडी घालाय द्यायची नाही, मग ओढणी घेऊनच गुंडाळून बसायचं. खरं तर तिच्यासोबत लहानपण आठवतच मला. ती एन्जॉय करत होती ते जास्त महत्वाचं, कारण मला टेन्शन आलं होतं की ती कसं करते कसं नाही. इथे दद्दू सुद्धा आला होता खेळायला चिमणीसोबत आणि चिमणीला बघून ना तो खूप छान हसत होता. पण ही चिमणीच ना आगाव आहे, त्याला सुद्धा सोडत नाही, मारत असते. म्हटलं आज दद्दूकडून तिला मार करून घेतला सोडा. आणि तिला राग किती आला होता ते तर बघू शकताय.